भाऊ, आते पण पाचोरा माहिंगच प्रश्न येले. सामाजिक ऐक्यासाठी तसेच मुस्लिम दलित समाजासाठी आपली भूमिका काय असेल?
सामाजिक ऐक्यासाठी आम्ही कायम या शहरामध्ये सामाजिक सलोखा राखण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. उलट पक्षी जे आताचे आमदार आहेत यांच्या कार्यकाळामध्ये 2015मध्ये आणि नंतरच्या काळामध्ये दलित बांधवांचा देखील एक प्रश्न त्या ठिकाणी गंभीर प्रश्न उपस्थित झाला होता. यांच्याच काळामध्ये सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम या आमदारांच्या काळात झालं. परंतु आम्ही, माझा कार्यकाळ असेल किंवा आमच्या वडिलांचा कार्यकाळ असेल किंवा आमची भूमिका असेल, ही सामाजिक सलोख्याचीच कायम राहिलेली आहे. आणि आमचे सगळ्या समाजांमध्ये, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल किंवा इतर समाज असतील, सगळ्यांची त्यांचे जे नेते असतील किंवा त्यांचे जे कार्यकर्ते असतील यांच्याशी सलोख्याचे संबंध आम्ही ठेवतो आणि त्यांना देखील वेळोवेळी त्यांच्या काही अडचणी असतील ते समजून घेतो. आणि म्हणून जातीय सलोखा बिघडू न देण्याची जबाबदारी कायम आम्ही घेतलेली आहे आणि याच्यापुढे देखील आम्ही ती खबरदारी घेत राहू.
कोरोना सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे जातपात विसरानं. तर कोण कोले तू मुस्लिम आहे का, तू दलित आहे का, तू पाटील आहे, काही नव्हतं. तर उगाच ते राजकारण आहे आम्हा घुशीचं. ॲक्च्युली जे सामान्य जनता आहे ना तिला समजायला पाहिजे की आपले कठपुतली बनाय राहणार. परत पाचोरा माहीत प्रश्न आहे. पाचोरा तालुक्यातील सामाजिक वातावरण अधिक गढूळ झाल्याचे बोलले जाते, यावर तुमचं मत काय?
तेच सांगितलं ना मी आता की लोकप्रतिनिधी यांची वागणूक कशी आहे, ते कशा लोकांना स्टेटमेंट देतात किंवा वागतात. मी तुम्हाला गावगाड्याचं सांगितलं की अनेक गावांमध्ये दोन गटांमध्ये ते कायम दोन गट राहिले पाहिजे ग्रामीण भागामध्ये, अशी परिस्थिती निर्माण करतात, जेणेकरून त्यांना एका गटाचा नेहमी निवडणुकीत फायदा होईल. तसाच प्रयोग शहरामध्ये देखील केला जातो. काही लोकांना वेगळ्या पद्धतीने स्ट्रीट करून त्यांना आपल्याकडे कसं राहील, दोन गट ठेवले तर एक गट आमच्याकडे, एक गट त्यांच्याकडे किंवा एक गट अन्य लोकांकडे, अशी सलोखा ठेवण्याचं काम न करता वेगवेगळ्या भूमिका घेऊन वेगवेगळ्या दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. आणि कायम तणावपूर्ण वातावरण राहिलं तर त्याचा बेनिफिट कसं घेता येईल याच्यामध्ये ते लोक असतात. आणि म्हणून आमच्याकडून तर निश्चितपणानं कुठल्याही गावाची भानगड आली तर आम्ही सलोख्याने किंवा समजूतदारपणे, एकतर्फी कोणावर कारवाई होईल किंवा काय होईल असं न पाहता समंजसची भूमिका घेऊन दोघं पार्ट्यांना बोलवून त्यांचा तो विषय संपवतो. परंतु या ठिकाणी आमदार एकतर्फी एकाची बाजू घेतात आणि त्याच्यामुळे ते वातावरण लांबत जातं किंवा बिघडत जातं. परंतु आमच्याकडून तसं काही होऊ देत नाही आम्ही आणि त्यासाठी आम्ही सातत्याने या शहरामध्ये सातत्याने शांतता कशी राहील याचा प्रयत्न आमचा असतो.
खूप महत्वाना एक प्रश्न आहे भाऊ, जो आता मला पण प्रश्न पडला, आमना गाव साईडले पण आहे. आंबेडगाव तांडा गेले दुर्लक्षित झालेला बंजारा तांडे विकास याबद्दल आपली भूमिका काय असेल?
मी 9 ते 14 आमदार असतानापासून तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी मिळतो. जसा दलित वस्तीसाठी मिळतो, आदिवासी वस्तीसाठी मिळतो, तसं तांडा वस्ती म्हणून एक हेड आहे. परंतु या मतदारसंघामध्ये जी काही तांडे आहेत, 16 एक तांडे, त्याच्यामध्ये निधीचा वापर झालाच नाही या 5-10 वर्षामध्ये. आणि अनेक तांड्यांमध्ये मी आता प्रचारानिमित्त काही गावांना जाऊन आलो, फारच वाईट अवस्था त्या गावांमध्ये आहे. कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते नाहीत, गटारी नाहीत. जरी ग्रामपंचायतीचं काम आहे तरी शासनाकडून जो थेट निधी मिळायला पाहिजे तो त्या तांडा वस्तीमध्ये आला नाही आणि म्हणून ही कठीण परिस्थिती किंवा अवघड परिस्थिती तांड्यांची झालेली आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करू आणि हा जो काही गोर बंजारा समाज आहे यांना न्याय देण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ.
तुम्हाला बशीसन मला पण गणकच माहिती भेटी राहिली की आदिवासी वस्ती म्हणा, तांडा वस्ती म्हणा, यासले निधी भेटस. तर तुम्ही जो तुम्हाला वही जायला आमदार आहे ना त्याला विचारा आमना निधी ना तुम्ही काय करा म्हणा. पाचोरा तालुक्यातील सुदर्शन सोनवणे यासना प्रश्न आहे. पाचोरा तालुक्यातील अवैध व्यवसाय खुलेआम सुरू असल्याचे दिसून येते, याबद्दल आपण काय सांगाल ते पण?
या संदर्भात वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केलेली आहेत. आता निवडणूक सुरू होण्यापूर्वी देखील आंदोलन झालं, त्याच्यापूर्वी देखील आंदोलन झालं, परंतु या ठिकाणी जे प्रशासन आहे हे आमदाराच्या दबावामध्ये असतं. त्यांच्या सगळ्या आशीर्वादाने आणि प्रशासनाच्या आशीर्वादाने हे सगळे अवैध धंदे पाचोरा आणि भडगाव शहरासह ग्रामीण भागामध्ये आता फोफावले आहेत आणि याला वेळीच बंदोबस्त केला पाहिजे ही वारंवार मागणी करून देखील हे होत नाही. याला कारण म्हणजे राजकीय वरदहस्त आहे आणि आगामी काळामध्ये आमचा एक तो प्रयत्न राहील की या गावामधले सगळे अवैध व्यवसाय जे आहेत ते कायमस्वरूपी बंद व्हावेत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अक्षय पाटील म्हणे राहणार, गया दोन निवडणुकासमा प्रचंड आर्थिक उलाढाल व्हयले म्हणे, त्याबद्दल तुम्ही काय सांगशाल?
झाली. दोन वेळापासून आम्ही पारंपरिक, जसं सांगितलं की अनेक वर्षापासून आम्ही या निवडणुकीच्या राजकारणात आहोत, समाजकारणामध्ये आहोत आणि हे करत असताना आमचे जे व्यवसाय, शेती असेल किंवा छोटे मोठे उद्योग असतील, हे सांभाळून आम्ही पारंपरिक निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतो. आणि हे करत असताना समोरच्या व्यक्ती जे काही येतात त्यांचं मी जसं आता उदाहरण दिलं की सत्तेतून पैसा आणि पैशातून राजकारण, अशा पद्धतीने हे लोक राजकारणामध्ये आलेत. काही लोक अचानक आलेत, काही अपघाताने आलेत आणि म्हणून ह्या लोकांनी केवळ सामाजिक काम नसताना आपण पैशांच्या जोरावर निवडून येऊ शकतो असा काहीतरी त्यांच्या एक भावना झालेली आहे. आणि म्हणून गेल्या दोन निवडणुकांपासून प्रचंड पैशांचा वापर हा विरोधकांकडून केला जातो. परंतु आता लोक हुशार झालेले आहेत. निश्चितपणानं काम करणारी व्यक्ती आणि पैशांच्या जीवावर फक्त निवडणुकीपुरतं राजकारणामध्ये येऊन कुठेतरी पद घेऊन नंतर मग लोकांना विसरायचं, याला कुठे आता आपल्याला कुठेतरी बगल द्यावं लागेल, सुधारावं लागेल. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जरी पैशांचा वापर होत असला समोरून तरी आम्ही त्याला सक्षम आहोत, त्याला जसंच तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि पैशांचा वापर न करता गरिबांना ज्या काही सुविधा आहेत त्या देण्यासाठी प्राधान्याने कोण या मतदारसंघामध्ये काम करतं याची कल्पना देखील लोकांना आहे. म्हणून हे भांडवलदार लोक राजकारणामध्ये आल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही कुठेतरी बदलावं लागेल आणि हे जनतेच्या हातामध्ये आहे. जनतेने ठरवलं तर यांना ते तशी व्यवस्था ते करू शकतात, कारण की मतदानाचा अधिकार प्रत्येकाला एक मतदान देण्याचा अधिकार आहे. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही मतदानाचा अधिकार दिला तो अधिकाराचा वापर खऱ्या अर्थाने लोकांनी केला पाहिजे. हे भांडवलदार लोक येतात, वेळेवर काहीतरी आमिष देतात आणि निवडून गेल्यानंतर 5 वर्ष आम्ही राजेसारखे त्यांचं जीवन असतं आणि मग ते सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे येत नाहीत किंवा त्याची दखल घेत नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक याच्यामध्ये सुधारणा करतील अशी अपेक्षा मी मतदारांकडून ठेवतो.
भाऊ, तुम्ही जो शब्द वापरा पारंपरिक निवडणूक, ते खरंच एकदम मार्मिक शब्द वापरा. पहिलेसारख्या निवडणुकाच होतीस नाही आता, म्हणजे पैसासना जोरवर अचानकच कुणी पण उगी उठी राही ना. पहिले कसं एखादा व्यक्ती त्याला समाजकार्य करानी ओढ राहे, त्यामुळे तो पॉलिटिक्समा उतरे. आते म्हणजे असा हात जरी जोडा, एक हात मालिस होतो, 10 चक्कर घर साबुनवर हात धोस आणि तो पण निवडणूकमा येस. म्हणजे कसानं समाजकार्य, नुसतं पैसा छापानं कार्य व्ही जाय रे. तर पारंपरिक निवडणूक खूप महत्वाना विषय आहे. जो व्यक्ती झिरो माईंगवर ते यस व्हीन, म्हणजे निवडणूक समाज, मेन म्हणजे जो व्यक्ती समाजकार्य करांसाठी ई रायना, यामा इलेक्शनमा, तर त्या व्यक्तीले प्राधान्य देवान पाहिजे असं माले तरी वाटतंस. आजकाल तो पारंपरिक निवडणूक शब्द म्हणजे खूप कमी व्यक्तीसना तोंडमांग ऐकायला भेटस आणि त्यासनी ते उपभोगेले, त्यासना आवडीलच नाही पण त्यासनी पण. भाऊ, बामरुड राणीचे गावमाईंग प्रश्न येले, एक स्थानिक भूमिपुत्र शेतकरी म्हणून जनतेची आपल्याला पसंती असेल याबद्दल आपण आश्वासक आहात का?
हो, नक्की आश्वासित आहे. कारण ग्रामीण भागातून आमची नाळ जोडलेली आहे. अनेक वर्ष गावाशी संबंध राहिलेला आहे. विविध कार्यकारी सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ 40 वर्षापासून या संस्था आम्ही आमच्याजवळ ठेवलेल्या आहेत. शेतीशी आमचा निगडीत असा व्यवहार राहिलेला आहे आणि गावाशी कायम शेतीशी आमचा संबंध आलेला आहे. आणि म्हणून आजही लोकांना माझं ते गाव आहे, मी गावामध्ये जातो, शेतीवर जातो, आठवड्यातून 2-3 दिवस, 4 दिवस, जेव्हा जेव्हा वेळ मिळाला तेव्हा शेतावर जाणं आणि शेतीतली सगळं आपला उत्पन्नाचा स्रोत बागायती शेतीमधून आपल्याला कसं उत्पन्न मिळवता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. म्हणून माझ्या गावातल्याच लोकांनी मला सांगितलं की भूमिपुत्र म्हणून, तर खरोखर आम्ही भूमिपुत्र आहोत. इतर जे उमेदवार दिसत आहेत ते नावाला शेतकरी पुत्र कोणी काय म्हणतं, परंतु आता थंय आलेले आहेत, परंतु आम्ही खरोखर याच्यातूनच आम्ही खरी अर्थाने प्रगती साधण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आता तर गेले, हे गाव आहे तुमचं?
हो.
अरे वा. भाऊ, वाक गाव में प्रश्न येले, सध्याची तालुक्यातील राजकीय परिस्थिती अनुभवता आपल्याला आपल्या विजयाची किती शाश्वती देता येईल?
शाश्वती आता आपण गेली 10 वर्ष मी सत्तेपासून लांब आहे. म्हणजे मी 9 ते 14, आता 24 आलं आहे आणि लोकांना आता कळायला लागलं आहे. 10 वर्ष या आमदारांनी या मतदारसंघामध्ये जे लोकांना बघायला मिळालं किंवा जे समजतंय की योग्य कामं झाली नाहीत, दिशाहीन असं नेतृत्व या 10 वर्षामध्ये लोकांनी अनुभवलं आणि म्हणून यावेळेस बदल करायचं लोकांनी ठरवलेलं आहे. इतरही उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, परंतु आता मला जे राजकीय माझा जो काही निवडणुकीचा अनुभव आहे त्यावरून मला असं वाटतं की यावेळेस मला निश्चितपणानं लोक पसंती देतील. कारण की 10 वर्ष सक्रिय राजकारणात जरी सत्ता नसली तरी लोकांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून, ते सुखदुःखाचे असतील किंवा अन्य असतील, त्याच्यामध्ये सातत्य ठेवून आम्ही जनतेच्या कामासाठी लोकांमध्ये आहोत. त्याच्यामुळे लोक त्याचा निर्णय घेतील योग्य असा.
तुमले खोटं वाटेन भाऊ, आम्ही ना म्हणजे आम्ही जवळ पण आता कोणा पॉडकास्ट लिहिला तर आम्ही एक माणूस पहिले आम्ही त्या गावमा सोडतस. आम्ही नाश्ता पाणी गाडी जराशी बाजूला लावतोस, एक माणूस गावमा सोडतस. तर तुम्हाला बाबत मग आपण सोड म्हणजे विचारपूस करी होती, पहिले निगेटिव्ह पॉईंट्स ठेवा, तर समोरून काय सांगेल, नाही नाही भाऊन त्या जितीन, यंदा काही पण होई जाऊ दे, भाऊन त्या जितीन, म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येते असले पाचोरा मग तर जोरदारच देखील आहे ना. पाचोरा <laughs> अहो पाचोरा मेंगच प्रश्न आहे, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुम्हाला काय अजेंडा राहील?
सांगितलं मी की शहरामध्ये प्राथमिक गरजा, लोकांच्या ज्या मागण्या आहेत विविध कॉलन्यांमधून किंवा गावातून, रस्त्यांच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात जे काही लोकांच्या अडचणीचे प्रश्न आज झालेले आहेत ते सोडवण्याला प्राधान्याने आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. तोच मागे ते मी सांगितलं तो विषय.
मागे त्या विषयी जायलेत, ज्या छोट्या छोट्या मूलभूत गरजा आहेत त्या पहिले सोडावतील, मग MIDC VMIDC hospitals.